नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मामा बघा, आमच्या शेजारचे मामा, त्यांच्या घेवड्यावर आळीचा रोग पडलेला आहे, तर ते त्याच्यावर औषध मारतायत. तर चला आपण बघूया ते कोणतं आळीवर कीटकनाशक मारतायत ते आपण त्यांना विचारूया. मैत्रिणींनो बघा, आज सकाळच्या पारीच मामाने औषध मारा घेतलेले घेवड्यावर. हा बघा काळा घेवडा लावलेला आहे. आणि त्या घेवड्याला आळी झाली आहे. थांबा आपण बघूया कसल्या प्रकारच्या आळ्या आहेत त्या. इथं तर काय दिसेना आळी. आपण मामांनाच विचारूया, ते दाखवतील आपल्याला नक्की आळी कुठे लागले, कसले लागले. मामा कुठं शाळा लागले ते हो?
अगं पानं ती किडलेले पानं आळे आपले धान्यात आळे असते का तसले आहे.
होय. हां होय, मला तर अजून काय कुठं दिसले नाही.
आमच्या गावचं
बरं बरं, होऊन द्या तुमचं.
तांबस पान झाले काय खरवाडल्यावानी वाळल्यावानी त्या पानावर.
हां असं का?
एकदा लागलं मग काय राखणार नाही.
तर आता फुलंही लागायला लागले ती त्याला.
अगं फुलं म्हणजे आता मोसम आहे त्याचा मेन.
हां,
फुलं कळ्या म्हणा शेंगा लागतात एवढ्यात.
शेंगा लागायला लागल्या ते, बराबर आहे.
15 एक दिवसात शेंगा लागतात बघा.
होय ना?
फुलाचा भर संपला नाही. तेच मला विचार त्यांना फुलं लागली का म्हणजे लागली नाही लागली पण लागते.
हां हां. हो का मैत्रिणींनो, ह्याची तांदळाची भाजी बघा किती हिरवीगार भाजी आहे. कुठं कुठं उगवली तांदळाची भाजी बघा, इथं पण आहे. हे बघा चिंचेचं झाड, केवढं मोठं झाड आहे बघा, त्याला चिंचा लागले ते.
इकडं आमच्याकडं भरपूर चिंचेचे झाड आहेत बघा. हे आमच्या घरापुढचं चिंचेचं झाड बघा केवढं मोठं आहे, त्याला इतका चिंचा लागल्या ते, भरपूर चिंचा लागल्या ते बघा. इकडे जास्त प्रमाणात चिंचेचे झाड आहेत बघा आमच्याकडे.
पण बरं झालं म्हणला, किड्यानं काय ठेवलं नसतं.
होय ना, मग एवढ्या किड्यांनी पाक त्यांना हे केलंय.
हां, जशी धान्यात आळे असते तर तशी एकदा सुरुवात झाली का नाही सगळी याला टाकणार.
हा तर काय मग कळ्या गळून पडणार ना.
हा, ही पाखरं पाळते की म्हणून मारणार.
कळ्या गळ्या म्हणजे शेंगा कशाला येते त्या त्याला.
हां, उन्हाळ्याला पण बरा आला तरी जेवण.
हा
औषधासाठी म्हणजे बोथाड गेले मारून टाकतो, काय फरक पडतो.
हा
200-400 रुपये जास्त पण किड्या तर मिळेलच नाही.
हो. हे बघा मैत्रिणींनो, आंब्याचं रोप बघा कसं उगवलं इथं बिना पाण्याचं बघा, कसलं कवळं लुसलुशीत आहे आंब्याचं रोप. हे बघा आंब्याची बाग आहे इथे, एक 5-7 आंब्याची झाडं आहे ती आणि त्यातच मका लावले. ह्या बघा कशा वानराने चिंचा पाडल्या त्या, आले की नुसता धुमाकूळ घालते ते बघा, किती आकडच्या आकडावर पाडल्या ते. ह्या चिंचा वेस्टच जाणार आता. तर हे बघा चिंच, एवढ्या मोठ्या चिंचा आहे त्या आणि वानरांनी सगळ्याच बघा पाडल्या ते. तरी अजून भरपूर चिंचा आहेत ह्याला. तर मैत्रिणींनो मामा गेले दुसरा पंप आणायला, तोपर्यंत आपण इकडचा परिसर बघूया.
हे बघा बुछाड लावलेलं आहे. ह्याच्या घेवड्याच्या अगोदर ह्यात भुईमुंग केलेला, भुईमुंगाच्या ढाळ्यांचाही बुछाड लावलेलं आहे. त्यांच्यात शेरडा आहेत, त्या शेरडांना थोडं थोडं करून ते नेतात खायला. हे बघा केवढं मोठं बुछाड लावले. हे बघा केवढं मोठं वारुळ आहे इथं. आम्ही नागपंचमीला नागोबाची पूजा करायला इथंच येतो बघा. खूप मोठं वारुळ आहे हे. इथपर्यंत बघा पसरले वारुळ हे. हो काय केवढी मोठी मोठी बिळं आहे ती बघा हे. आतमध्ये पण वारुळ आहे, पण त्याच्यावर हे ह्याचा घाणेरीचा वेल असल्यामुळे ते काय आपल्याला दिसत नाहीत, पण आतमध्ये पण वारुळ आहे पसरलेलं. तर बघा मामा आलेत पंप घेऊन राहिलेला औषध मारायला. एक दोन तीन वाफेर सारे राहिलेत मारायचे, मग झालं औषध मारायचं. हो का हे मंडळी असं बघा केलेलं आहे आळ्यांनी, पूर्ण झाडात त्याला हे केलेलं आहे.
त्याच्या मागे
हां हो का हे,
हे नको.
हां इथे एक आहे बघा. काय ह्याचं पूर्ण मुळीच बात केली म्हणल्यावर ते काय त्याला शेंगा येणार नाहीत, फुलं येणार नाहीत, तर ते जे वाढच थांबवली आळ्यांनी.
हो काय पूर्ण. हा मैत्रिणी, हो का ह्या आळ्या, हो का ह्या आळ्या, अशा आळ्या येत्या. किती आळ्या येत्या मामा ह्या?
तर काय?
अहो एक सुरट आहे ती बारकी.
अगं त्यातली पानं काढलं तर मला जसं धरलं पान.
पान हो काय पूर्ण भरलेलं आहे.
हा, मग कसं आहे बघितलं अंदाज होता.
बापरे, न मुसता येणार यासारख्या आळ्या येते ह्या.
एकदा म्हणलं ही झालं पुन्हा असतात ते.
हो तर. बापरे मैत्रिणीनो, बघा ह्या किती आळ्या झाल्या त्या झाडाला. थांबा तुम्हाला एक परत दाखवते. ओका या मामा आता घेवड्यावर.
कीटकनाशक आळीवरच.
होय, बर बर.
हां.
तर त्याने फरक पडेल बऱ्यापैकी.
हां, आता फरक पडेल.
2-3 दिवसात आपल्याला कळेलच का आळ्या मरल्या त्या का नाही ते.
हो, तशी मग सगळी ना कुठं तरी एखाद्या झाडाला होती, एवढे काही जास्त नव्हती, पण तरी पण मारून घेतले, कारण वाढलं म्हणजे परत काय करणार.
हां, बर. हो तर काय.
हां, झालं.
चालेल चालेल, ठीक आहे.
हां.
तर मैत्रिणींनो बघा, औषध मारून झालेलं आहे. आता त्याचा रिझल्ट आपल्याला 2-3 दिवसात कळेल. तेव्हा आपण एक बार फिरसे वावरांना फिरून बघूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.